डॉक्टर जे अब्दुल कलाम जयंती उत्साहात साजरी तासगाव आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना सांगली यांच्या वतीनं देशाचे माजी राष्ट्रपती व वा महान वैज्ञानिक डॉ जे अब्दुल कलाम यांची जयंती तासगाव येथे उत्साहात साजरी करण्यात आली या कार्यक्रमास विविध सामाजिक संघटनाचे पदाधिकारी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते तसेच वैज्ञानिक हे असो यांनी आत्तापर्यंत देशात असा आत्तापर्यंत कोणताही शास्त्रज्ञ किंवा राष्ट्रपती अत्याप झालेला नाही कारण या राष्ट्रपतीने अंगा म्हणजे ज्या प्रकारे अंगावरच्या कपड्यावर जे आले आणि अंगावरच्या कपड्या सहित बाहेर पडले बाकी कुठलीही वस्तू न घेता राष्ट्रपती भवनातून आपले एक पुस्तक आणि बॅग घेऊन कपड्याची बॅग घेऊनच एवढे बाहेर पडले असा राष्ट्रपती इथून पुढे देशात होणे अशक्य आहे कार्यक्रमाला जन स्वराज्य शक्ती पक्षाचे तासगाव तालुका अध्यक्ष गायकवाड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले की भारताला डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांसारखा राष्ट्रपती व वैज्ञानिक लाभणे हे आपल्या देशाची भाग्याची गोष्ट आहे त्यांनी आपले संपूर्ण जीवन जनसेवा आणि जनहितासाठी अर्पण केले त्यांचा आपला सर्थ अभिमान वाटतो जी सांगली जिल्हाध्यक्ष अनवर इनामदार यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले आपल्या भाषणात ते म्हणाले डॉ कलाम यांनी भारताला जागतिक शिखरावर नेण्याचा प्रयत्न केला त्यांच्या कार्यातून के प्रेरणा घेऊन प्रत्येक भारतीयांनी एक मजबूत सुसंस्कृत आणि जाती मुक्त भारत घडवण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे

त्यांनी शेवटी सर्व मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रमांची सांगता केली यावेळी प्रमुख उपस्थितीत आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रेस सेक्रेटरी नदाब वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष मन्नाभाई कोकणे जगन्नाथ देवटे शेतकरी कामगार पक्षाचे तालुका संघटक कुमार माळी आदी मान्यवर सहभागी झाले होते